उद्घाटनावरून भाजप शिवसेना शिंदे गटात वाद नवी मुंबईतील एका शाळेच्या उद्घाटनावरून भाजप आमदार गणेश नाईक यांच्यामध्ये वाद झालाय भाजप आणि शिवसेना शिंदे गट कार्यकर्ते एकमेकांना भिडले असल्याचं समोर आलंय महापालिकेच्या शाळेचा उद्घाटन लांबल्याने भाजप आमदार गणेश नाईकांकडून उद्घाटन केलं जात आहे तर याच शाळेत उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून होणार होते यावेळी हा वाद घडला आहे भाजप आणि शिवसेनेकडून एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना रबाळे पोलिसांनी ताब्यात घेतलंय यावर शाळा बंद ठेवून उपयोग काय चांगलं काम करतोय तो रोखताय का असा सवाल आमदार गणेश नाईक यांनी उपस्थित केला गणेश नायकांच्या हुकुमशाहीच्या विरोधात शिंदे गट एकवटले असून गणेश नाईक आमदार आहेत तर त्या पद्धतीने सर्वांना विश्वासात घेऊन उद्घाटन करायला पाहिजे होते युती म्हणून आम्ही शांत होतो आता शांत बसणार नाही त्या शाळेचे पुन्हा उद्घाटन करणार अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गट विजय चौगुले यांनी दिली आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज एक उद्घाटन करू शकलो असतो आणि याचबरोबर उद्घाटन नाहीये लोक त्या चालीमध्ये गरम होतात उष्णता वाढते त्या मुलाने स्कूल शाळेमधून आणून चांगलं स्वास्थ्य देण्याचं काम केलं ओके माननीय मुख्यमंत्री मोदयांना वेळ असून ते मी विचारतो अजून भरपूर काम उद्घाटन बाकी आहेत आणि त्यांच्या हस्ते करून टाकू ओके अस्तित्वात आमदार म्हणून माझा अधिकार आहे तो मी निश्चित बजवलेला आहे आणि त्या बाबतीत मी काल माननीय आयुक्तांना पत्र दिले आयुक्तांना सांगितलेलं की तुमच्या लोकांना त्या बाबतीमध्ये अवगत करा आता अवगत त्यांनी केलेले पण हेडमास्टर शिक्षण शिक्षणाधिकाऱ्यांशी बोललोय साफसफाई होऊन दोन तीन दिवसामध्ये सर्व विद्यार्थी इथे शिकायला लागतील कायदान okay. अरे अरे हे बघा ना तुम्हाला पाहिजे एमआरडीसीच्या अधिकाऱ्यांना त्यांना पाठीशी घालणारा की ही शाळा या ठिकाणी आता लॉजिंग बोर्डिंग समोर आहे हा मैदान शाळेला मैदान नको शरम वाटली पाहिजे त्या अधिकारी त्या अधिकाऱ्यांना नंतर रोखल मी सांगितल्यानंतर त्यांनी थांबवलेलं आहे योग्य वेळी माझे देवेंद्र फडणवीस सिडकोनी केलेल्या चुका एमआरडीसी केलेल्या चुका डीपी प्लॅन जरी दोन हजार तेवीस फेब्रुवारीला सबमिट झाला असला तरी त्याला अंतिम मंजुरी देण्यात येऊ नये त्याच्यात दुरुस्ती केल्यानंतर शहराच्या जनतेच्या हिताच्या गोष्टी केल्या जातील आणि नंतर पुढे डीपी प्लॅन पूर्ण सँक्शन होईल दिल्लीत जायचंय चेक एक मिनिट एक मिनिट काय एक मिनिट सर मुख्यमंत्र्यांचे उद्घाटन करण्यात करण्याचा तुमच्याकडून घेण्यात आला होता मात्र आमदार गणेश नाईक यांनी हा उद्घाटन केलेला आहे कुठेतरी श्रेयवादाची लढाई सुरू आहे सरकार सोबत आहे बघ श्रेय ज्यांनी घ्यायला पाहिजे त्यांनी श्रेय घ्यायला पाहिजे आज या नवंबरची काय परिस्थिती तुम्हाला माहित आहे ही हुकुमशाही पद्धतीने गणेश नायकांचा हुकुमशाही पद्धतीने चालू आहे हो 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 मी बोलत नाही की तर या ठिकाणी हा वॉर्ड हा आमचा शिवसेनेचा नगरसेवक आहे आणि शिवसेनेच्या नगरसेवकाच्या माध्यमातून या सर्व एवढी मोठी शाळा रामाशेषा त्यांची पुत्नी नगरसेविका होती तिच्या माध्यमातून आज ती एवढी मोठी शाळा या ठिकाणी उभी राहिली आणि या शाळेचं या ठिकाणी हे मी तुम्हाला एक महाराष्ट्र टाईम्सची जी बातमी दाखवतो या ठिकाणी आयुक्तांनी स्वतः आयुक्तांनी महाराष्ट्र टाईम्सला दिलेली ही बातमी आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या होते आणि यादवनगर येथे बांधलेल्या शाळेच्या नवीन वास्तूचे लवकरच लोग लोकार्पण करण्यात येणार आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते या शाळेचे उद्घाटन करण्यात येणार आहे त्यासाठी त्यांची वेळ घेण्यात येत आहे सर्व याला हे आहे ठीक आहे ते इथले स्थानिक आमदार आहेत आम्ही समजू शकतो ते आमदार आहेत आमदारांनी त्या पद्धतीने करावं ना जबर जोर जबरदस्ती जाऊन त्या ठिकाणी आतमध्ये घुसून फीत कापायची बाहेरची लोक बोलवायचे आणि इथं पोलीस प्रशासन पण इथं स्थानिक लोक त्याला विरोध करायला गेले तर सर्व स्थानिकांनी <coughs> इथं उचलून आणलं आणि माहिती तर घ्यायला पाहिजे नगरपालिकेने बाबा हे उद्घाटन ठरवलंय नगरपालिकेच्या माध्यमातून उद्घाटन होते इथे मी हुकुमशाही चालू झालेले तिथं बोलतात लॉजिक म्हणतात नेता लॉजिक म्हणतो अरे नेता तू नेतायस तुझे तुझ्यास तुझ्यानी जे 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 होते ना ते चांगलं काम कर नेता म्हणून आणि ज्याने कोणी बांधायचं ते त्याचे तुझ्या किंमत आमदार तोडून दाखव ना तोड ना आम्ही कुठं काय बोलतोय आम्ही कुठं काय बोलतोय तिथे जाऊन कुठल्याही पद्धतीने शाळेचं उद्घाटन अनधिकृतपणे शाळेचं उद्घाटन करायचं आणि तिथल्या स्थानिक नगरसेवकांना डावलायचं दाव। स्थानिक नगरसेवकांना विरोध करायचा नगरपालिकेला फाट्यावर मारायचं आणि उद्घाटन करायचं ही कुठली हुकुमशाही झाली ही जास्त दिवस नव्या मुंबईमध्ये चालून नाही देणार हुकुमशाही झालं आता बस झालं आम्ही आम्ही याचा अर्थ असा नाहीये की आम्ही काही त्यांनी काही करावं आणि आम्ही काही ऐकून घ्यावं अरे स्वतः तिकडे बेलापूर विधानसभेमध्ये जाऊन नगरसेवकांच्या तिकडच्या पंधरा त्याच्या मधल्या नगरसेवकांच्या इथले जाऊन ते उद्घाटन करतात मंदाताई बोलत नाही पण आम्ही आम्ही इथं बोलणार बोलणारे आहोत आम्ही आम्ही नगरसेवक आम्ही शिवसेनेचे नगरसेवक आहेत त्या ठिकाणी तुमची काय गरज पडली आम्ही आमच्या नेत्यांकडनं करून घेऊ ना तुम्हाला तुमच्या नेत्यांकडनं करून घ्या ना आचारसंहिता होत लवकर लागलं म्हणून मुख्यमंत्र्यांनाच वेळ नव्हता ना त्यामुळे अरे मुक मुक अजून तुम्हाला माहिती आहे का ती जागा अजून महानगरपालिकेकडे हँडओवर झाली नाही डी सीकडनं म्हणून तो प्रस्ताव थांबलेला आहे जी यादी मुख्यमंत्र्यांकडे गेली आहे उद्घाटनाची त्याच्यामध्ये शाळेचा कुठेही उल्लेख नाहीये आणि शाळेचा शाळेचा अजूनही त्याचे पैसे भरून ते हॅन्ड ओव्हर करायचं बाकी आहे आणि ते एमआयडीसीच्या जनरल बॉडीला ते तो विषय जाणार आहे त्याच्यानंतर ते पटलावर ते, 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 ते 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 येईल याचं उद्घाटन करायचं सर्व प्रोसिजर करायचे अर्धवट प्रोसिजर आहे त्याची अजून अजून हॅन्ड करते तुम्ही नगरपालिकेतून माहिती घ्या हे अजून हँडओवर झालेला प्लॉट नाही तो कितीही रावण आले तर त्यांचे डाव घडून लावण्याचं काम हे गणेश नायक करतील अरे आता आता या नव्या मुंबई हा नव्या मुंबईतला रावणाचा अंत होत चाललेला आहे म्हणून त्याला आता रावण सुचत आहे त्याचा अंत होत चाललेला आहे त्याची रावणगिरी गेलेली आहे त्याची झाली आता एकावर आहे बस झालाय आता रावण आम्ही नाहीत रावण ते ते हुकुमशाही पद्धतीने यांचं ते चालू आहे ना रावण आहे आणि वेळ काळ आल्यावर राम कोण आणि रावण कोण दाखवून पण देऊ हा विजय चौकुले का असाच नाही आहे आम्ही पोलिस स्टेशनला याच्यासाठीच बसलेलो आहे पोलीस स्टेशनला आम्ही हेच सांगतोय की ज्यानी कोणी हे करायचं असेल तर पोलिसांचं म्हणणं आहे की प्रशासनाने आमच्यावरती हे करायला पाहिजे उद्या परवा जाऊन आम्ही आयुक्तांच्या दालनात बसणार आहोत का याच्यावरती गुन्हा दाखल करा म्हणून आम्हाला आम्हाला पण सर्व गोष्टी समजतात ना आम्ही आमचे वॉर्ड आहेत आमच्या नगरसेवकांचे वॉर्ड्स आहेत आमच्या नगरसेवकांच्या वॉर्डमध्ये आमचा हक्क डावला गेला तर काय नाही अरे काय या बोलतो ना आपण हे की रावणगिरी आता बंद करा हे झोपडपट्टीच्या माध्यमातून एसआरआय थांबवला या कुठल्या रावांनी थांबवला शंभर एकर शंभर एकर जमीन ही फक्त एसआरआय वरती आहे हे कुठल्या रावणाने थांबवलं एस आर आणि आज अडीचशे एकर जमीन याच्यामधून डी पी प्लॅनमधन त्यांना रेसिडेन्शियल करतायत म्हणजे अडीचशे एकर मध्ये ते कुठला रावण करतोय अडीचशे एकरचं रिझर्वेशन कुठला रावण काढतोय कुठला रावण पैसे खातोय त्याच्यामध्ये या सर्व गोष्टीचा विचार करा झोपडपट्टीवरती अन्याय करायचा तिकडे अडीचशे एकरावरती तिथे मलिदा खायचा हे कोण रावण करतोय आणि सांगतात पाण्या पाणी पाण्यासाठी आम्ही एसआरला विरोध करतो मग तिथे अडीचशे एकरामध्ये कुठून पाणी देणार आहे या गोष्टी मी ओपनली बोलतोय आमदार कोणाच्या आम्हाला माहिती आहे का युतीचं शासन आहे सर्वांनी संयमानी घ्यायचं पाहिजे आणि संयमा करायला पाहिजे त्यांना जर एवढंच जर करायचं होतं तर रामाशिषला विश्वासात घ्यायचं होतं तिकडचं नगर म्हणून तू पण आहे आमच्या बरोबर उद्घाटनाला त्याला डावलून करायचं मग निमित्त काय मी रावणशाही नाही झाली परत उद्घाटन शाळेचं करणार का आपण हो करणार करणार एस करणार जोपर्यंत लीगली प्रोसिजर पूर्ण होईल हँड ओव्हर नगरपालिकेकडे जोपर्यंत अजून हँड ओव्हर झालेला नाही जो प्लॉट हँड होईल हँड झाल्यानंतर आम्ही ते करणार या संदर्भ मुख्यमंत्र्यांशी काय बोलणार उद्घाटन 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 हँड झाल्यानंतर आम्ही प्रशासनाशी आता आम्ही निवडणूक झालेली नाही प्रशासन आहे प्रशासनाशी आम्ही विचारविनिमय करणार प्रशासनाला बोलणार आणि कोणी मंत्री असेल त्याच्या असते उद्या मुख्यमंत्री असतील आमचे शिक्षण मंत्री असतील कोणाच्याही असते त्याचं आम्ही उद्घाटन करतो या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालं की या संदर्भामध्ये काय बघा अजून माझं मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालेलं नाही या छोट्या मोठ्या गोष्टी काय मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत आम्हाला जायचंय एक एका इथल्या नव्या मुंबईतल्या रावणांनी समजायला पाहिजे अरे काय त्यांना काय बेस आहे कधी डॉन कधी रावण अरे स्वतः स्वतःला स्वतःची व्याख्या करून घेत आहे आता मी साधं झोपडपट्टीचं उदाहरण दिलं अडीचशे एकरचं रिझर्वेशन उठतंय आणि शंभर एकरच्या झोपडपट्टीवरती तुम्ही एसआरएला विरोध करताय मग याच्यात राम कोण आणि रावण कोण भी आता किती वेळ आलेली आहे राम आणि रावण दाखवून द्यायची आल्यावर त्यांना दाखवून देऊ राम कोण आणि रावण कोण आमचा हा शाळेचा जो उद्घाटन होता फर्जी होता हा फर्जी उद्घाटन आहे हा फर्जी उद्घाटन तुम्ही पालिकेला घ्या ना प्रशासनाला घ्या इथे तुम्हाला हे नगरपालिकेची नोट तुम्हाला महाराष्ट्र टाइम मधली टाइम्स मधली यादी आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे उद्या ऑनलाईन काहीतरी आता ऑनलाईन काय उद्घाटन होणार आहेत तर त्याच्यामध्ये या शाळेचं पण नाव नाही आहे ऑनलाईन मध्ये सुद्धा आणि एक तुटल्या याच्यात हे करायचं एक एक पाहायला गेलं तर आमदाराने असं म्हणतात की सध्या महापालिकेमध्ये नगरसेवक अस्तित्वात नाही त्याच्यामुळे आमदार म्हणून माझा अधिकार आहे आहे ना तर दुसऱ्या बाजूला नव्या मुंबईमध्ये अजूनही स्थानिक नगरसेवकांच्या सगळ्यात राजकीय पक्षाच्या स्थानिक नगरसेवकांच्या हस्ते उद्घाटन अजूनही होत आहेत नगरसेवक नसताना देखील मन मग अरे ते त्यांनी हिशोब करायला त्यांच्याच सर्वात जास्त उद्घाटन त्यांच्याच नगरसेवकांचे होतात त्यांनी स्वतः जाऊन करतात मग आम्ही आमच्या नगरसेवकांनी आमच्या नेत्यांच्याकडून केलं तर चुकतं कुठं हे त्यांच्या नगरसेवकांचे उद्घाटन हे स्वतः जाऊन करतात बेलापूरमध्ये विधानसभेत जाऊन करतात तर इथं जर आम्ही आमच्या नगरसेवकाची आम्ही एक जिल्हा प्रमुख म्हणून विरोधी पक्ष नेता म्हणून माझी आम्ही केलं तर आमचं चुकतं कुठं आहे आमच्या नगरसेवकांना आमचा अधिकार आहे आम्हाला आमचा हक्क आहे आमच्या वॉर्डवरती आम्ही मेहनत केलेली मेहनत आहे या रामाजी केले दहा वर्षाची ती मेहनत आहे प्लॉट आणा प्लॉट हे करून घ्या सरकार था था काम मुख्यमंत्री म्हणतात हो उपमुख्यमंत्री म्हणतात नवी मुंबईत मात्र असं काय होतं की जिथे हा वाद पेटतो आणि ते मात्र एकत्र दिसत नाही बघा आम्ही प्रत्येक गोष्टीत आम्ही संयम ठेवतो आम्ही संयम म्हणजे आम्ही मुख्यमंत्र्यांनी सांगितले संयम ठेवा आम्ही संयम ठेवून चालतो पण असं जर काय केलं तर त्याला विरोध आणि परत पोलिसांनी पण आमच्याच सर्व लोकांना उचलून इथं आणलं पोलीस स्टेशनला स्थानिक लोकांना आणलं आणि बाहेरचे लोक तिथं मस्तपैकी एन्जॉय करतात अरे हा काय प्रकार काय आहे म्हणजे तिथं स्थानिक नगरसेवक माजी नगरसेवक स्थानिक कार्यकर्ते तिथे तिथं गेले विरोध करायला मग त्यांना पण बोलायला पाहिजे होतं या रे तुम्ही पण या आपण सर्वजण मिळून बरोबर करूया जर तुम्ही जर अशा पद्धतीने दडपणशाहीच्या याच्याने जर करत असाल तर हे चुकीचं आहे ना आम्ही बोलतो ना जे प्रशा प्रशासन आहे प्रशासनाच्या माध्यमातून होऊन द्या ज्याचा त्याचा अधिकार आहे ज्याचं त्यांनी घ्यावा ना आता तर रूट सूट सर्व नगरसेवकांच्या वॉर्डमध्ये उद्घाटन होतात कुठली परवानगी घेतात काल परवा ऐरोलीला पाण्याच्या टाकीचं उद्घाटन केलं नेत्यांनी तर कोणाच्या याच्याने केलं का त्याला का प्रशासनाची मान्यता होती केलं ना मग इथं इथं का आमच्या आमचं म्हणणं एवढंच आहे जे आमचे शिवसेनेचे नगरसेवक आहेत त्याच्यामध्ये तुम्ही कशाला चप असतं चपकत आम्हाला आमच्या नेत्यांकडनं करून घेऊन द्या ना तुम्हाला काय दाखवायचं आहे तुम्हाला वाटत या पूर्ण प्रक्रियेचा कुठेतरी हा जो इफेक्ट आहे तो इथल्या लोकसभेच्या निवडणुका माहीत असून अनाऊन्स करतोय बंद करतो कुठे खू मारलंच आहे काय घ्यायचोय बरो